नमस्कार, पुन्हा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, आम्ही चाललो आहे रांजणगाव गणपतीला. तुम्हाला पाहिल्याशिवाय कळलं असेल, मी चाललो आहे गणपती बाप्पाला. संध्याकाळचा टाईम आहे, आठ साडेआठ वाजले होते.
Okay, one, two, three, start. The already start.
आता me आलो Ganpati बाप्पापाशी आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो आहे.
Killing my eyes. T O G gangster. I love to the back.
आतमध्ये काही व्हिडिओ वगैरे काढून देते नाही, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आहे बाहेर. इकडं दर्शन वगैरे घेतलेली सगळे. आता आम्ही देवळाला उजी घालून चाललो आहे. तुम्ही पाहू शकता, इथं बाहेर येण्याचा मार्ग आहे गणपती बाप्पापासून. गणपती बाप्पा काय आपल्याला नजर पडणार नाही आहेत, तरी पण एक ट्राय केलं पण नाही होऊ शकलं शक्य. पहा तुम्ही कसं सागवान भारी गणपतीच्या मंदिराला कडून भरपूर अशी गर्दी होती. आता आम्ही बाहेर निघालो आणि संध्याकाळचं दहा वाजेपर्यंत दर्शन तिथून वर बंद राहते सगळं. आम्ही आता आलो बाहेर. इथं इथे शूटिंग वगैरे काढून देते नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं काढून घेतले शूटिंग फक्त.
येतो ना आम्हाला त्यांनी हे केलं नाही ते नाही ते नाही ते सांगणाऱ्यांना कळायला नको का?
आता आपण चाललो दत्त महाराजांचं मंदिर आहे. पाहू शकता तुम्ही इथं दत्त महाराज, श्री गुरुदेव दत्त. आता आपण चाललोय बाहेर. तुम्ही पाहू शकता इथं बघा
हमको पता नहीं, हम लोग
किती झाडे छान असे छोटे छोटे मस्त झाड आहेत. आता आपण बाहेर आलो, पाण्याची टाकी इकडे, चप्पल स्टँड.
तिकडे हे घे ना नाव.
Bye bye.
पूर्ण.